मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील पंच्याहत्तर हजार तीनशे बत्तीस महिलांना बावीस कोटी साठ लाख रुपये थेट खात्यावर जमा झालेत. ही योजना राबवताना शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी युद्धपातळीवर यंत्रणा राबवली होती. त्यामुळे शिरोळ तालुका हा योजनेचा लाभ घेण्यात कोल्हापूर जिल्ह्यात अव्वल ठरल्यानं या योजनेचा फायदा तालुक्यातील असंख्य असंख्य महिलांना झाल्यानं शिरोळ तालुक्यातील सुमारे दोन हजार महिलांनी आज रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून आमदार यड्रावकर यांना आभाराची राखी बांधून भाऊ बहिणीचे नातं अधिक दृढ केलं आहे. शिरोळ तालुक्यातील महिलांच्या उन्नतीसाठी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे नेहमीच शासकीय योजना अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करत असतात. विधवा महिला, परित्यक्त्या, श्रावणबाळ योजना, ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन यासह संजय गांधी निराधार योजना राबवण्यात शिरोळ तालुका आजपर्यंत जिल्ह्यात अव्वल ठरला आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्यात लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. सर्वसामान्य महिलांची उन्नती व्हावी, त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं हा या योजनेचा उद्देश असून शिरोळ तालुक्यातील बहुतांशी पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रशासकीय पातळीवर अनेक बैठका घेतल्या. अंगणवाडी सेविका, महाई सेवा चालकांना तसेच प्रशासकीय कर्मचाऱ्यांना ही योजना युद्धपातळीवर राबवण्याचे आदेशही दिले होते. त्यानुसार पहिल्या टप्प्यात शिरोळ तालुक्यातील पंच्याहत्तर हजार तीनशे बत्तीस महिला लाभार्थी पात्र ठरल्या. त्यामुळे या योजनेचा लाभ घेणारा शिरोळ तालुका पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यात अव्वल ठरलाय. नुकत्याच झालेल्या पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी शिरोळ तालुक्यातील पात्र महिलांच्या खात्यावर प्रत्येकी तीन हजार असे बावीस कोटी साठ लाख रुपये जमा झालेत आणि एक प्रकारे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर भावाकडून बहिणींना रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाल्याचं समाधान महिला वर्गातून पाहायला मिळालं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना युद्धपातळीवर राबवून महिलांची उन्नती आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्न केलेल्या भावाला राखी बांधणं प्रथम कर्तव्य समजून शिरोळ तालुक्यातील सुमारे दोन हजार महिलांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवासस्थानी येऊन त्यांची ओवाळणी करीत त्यांना राख्या बांधल्या आणि भावा बहिणीचे नातं अधिक दृढ केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.